नमस्कार, सुप्रभात. आज माझ्या भावाचा वाढदिवस आणि आमच्या वहिनीचं सारखं चाललं होतं की केकची ऑर्डर दे, केकची ऑर्डर दे. मग मी तिला म्हटलं, अगं दुकानात जायचं आहे, केकची ऑर्डर द्यायची आहे, त्यात एवढा वेळ कशाला घालायचा, आणि माझ्या भावाचा वाढदिवस आहे, मग तुला तर एवढे सुंदर केक येतं ना वहिनी, मग तू आज तुझ्याच हातचा केक माझ्या भावाला द्यायचा आहे आणि तोच केक कापायचा आहे. तर वहिनीनी लगेच सुरुवात केली, अरे यार म्हणे हा छान बेस्ट आयडिया आहे. मग बघायची रेसिपी आमच्या वहिनीच्या केकची. चला तर मग बघूया माझ्या वहिनीच्या म्हणजेच संजीवनीचा इन्स्टंट केकची रेसिपी. चला तर मग संजीवनीच्या किचनमध्ये जाऊन तिच्या इन्स्टंट केकची रेसिपी घेऊया आणि आनंद द्विगुणित करूया. Thank you.
नमस्कार मैत्रिणींनो, मी संजीवनी बेलगमवार, kirti's किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे दूध पावडरचा केक. अतिशय सोपा आणि चविष्ट असा केक आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्यासाठी लागते आपल्याला दोन वाट्या मैदा, एक प्रमाणाची वाटी घ्यायची, त्यानुसार घ्यायचं. दोन वाटी मैदा, दीड कप दूध, दोन दीड कप साय, दीड वाटी साखर, दोन चमचे बेकिंग पावडर आणि दीड चमचा सोडा आणि दूध पावडर घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारचे वीस ग्रॅमचे एक पाकिट असतात, असे तीन पॅकेट घ्यायचे किंवा दीड कप दूध पावडर घ्यायचं. चल चला तर मग पुढच्या कृतीकडे वळूया. हा जो दोन वाटी मैदा आहे हा आपण प्रथम चाळून घेतलेला आहे. एकदा मी चाळलेला आहे. आता काय करायचं, आपलं जे बेकिंग पावडर आणि सोडा आहे तो टाकून घ्यायचा मैद्यांमध्ये आणि ते परत एकदा चाळून घ्यायचं आहे. याचा काय उपयोग होतो आपल्याला की तो बेकिंग पावडर आणि सोडा जो आहे तो आपल्या या मैद्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स होतो. त्याच्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची असते. पीठ गाळणी असते आपल्याकडे, त्या पीठ गाळणीने ते चाळून घ्यायचं आहे. सोड्याचे वगैरे जे असे मध्ये मध्ये राहतात ते सुद्धा फोडून घेऊन त्याला असं मिक्स करून टाकायचं. आणि परत एकदा दोनदा स्टेप करायची, म्हणजे मैदा जवळपास आपला तीनदा चाळला गेला पाहिजे.
या केकमध्ये आपल्याला तूप आहे किंवा डालडा आहे किंवा तेल आहे याचा कशाचाच वापर करत करायचा नाही आहे. त्याच्यामुळे हा केक चवीला पण सुंदर होतो आणि चांगला पण असतो. यानंतर काय करायचं, आपलं मिक्सरचं पॉट असते तो घ्यायचा आणि सगळे जे इन्ग्रेडियंट हे पदार्थ आहे आपले साहित्य आहे हे सगळं यात टाकून घ्यायचं. वेगळं भांडं घ्यायची गरज नाही, मिक्सरच्या पॉटमध्येच डायरेक्ट सर्व सगळं टाकायचं. आणि मैदा जर जुना असेल तर तो घेऊ नका. जुना मैदा आहे तो फुलत नाही किंवा त्याला वास पण राहतो, त्याच्यामुळे नवीन मैदा आणायचा आणि त्याचा केक केला तर जास्त चांगला. साय साय ही दीड वाटीच टाकली पाहिजे असं काही नाही आहे, थोडीफार कमी जास्त झाली, जास्त झाली तर अजून जास्त चव छान येते त्याची. दोन वाटी साय असली तरी काही अडचण येत नाही, व्यवस्थित होतो. साखर, दूध पावडर पण तीनच पाकिट पाहिजे बा असंही काही नाही, अजून एखादं तुम्ही टाकलं त्यात तर काही हरकत नाही. फक्त याच्यात प्रमाण कशाचं व्यवस्थित पाहिजे, बेकिंग पावडर आणि सोडा, आणि जी चाळण्याची आपण कृती करतो ती आवश्यक आहे. यानंतर यात आपण टाकणार आहोत दूध. दूध पण आवश्यकतेनुसार घ्यायचं, एकदम सगळं टाकून दिलं बा असं नाही. या मिक्सरच्या पॉटमध्ये जे आपलं बॅटर आहे ते फिरलं पाहिजे, एकदम पातळ नको व्हायला. यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवायचं आहे आणि त्याला बुडबुडे येईपर्यंत ते फिरवायचं आहे. डब्याला तूप लावून पूर्ण डब्याला आपण तूप लावून घेऊया.
आणि हा मैदा जो आहे हा थोडा स्प्रेड करायचा यावर अशा पद्धतीने, तो सगळीकडे पसरला पाहिजे, म्हणजे केक त्याला चिपकणार नाही. कधी कधी तरी पण खाली चिपकतो, म्हणून त्यासाठी आपण एक बटर पेपर तयार केलेला आहे. साधा घरचा पेपर घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून आपण हा बटर पेपर तयार केला आहे. त्या आकाराचा मी कापून घेतला, हा असा खाली टाकून घेऊया. आणि कुकरमध्ये मीठ आहे, जाड मीठ आणि बारीक मीठ, किंवा जाड नसेल आपल्याकडे तरी बारीक पण चालेल, ते मीठ टाकून द्यायचं खाली अशा प्रकारे. हे मी वापरलेलं मीठ असल्यामुळे लाल दिसतंय ते, तेच तेच परत वापरता येतं आपल्याला. गॅस आधी लावून घ्यायचा थोडा. याच्यावर साधं ताट झाकून ठेवायचं, थोडा वेळ गरम होते हे. आणि त्यानंतर या डब्यामध्ये आपण बॅटर टाकून घेऊया. बॅटर टाकल्यानंतर हे थोडं टॅप करूया. एक दोनदा टॅप केल्यानंतर याच्यातली जर गॅप असेल मध्ये तर ती निघून जाते. आता हा डब्बा कुकरमध्ये ठेवूया. त्या मिठावरच ठेवायचा डायरेक्ट आणि यावर झाकण ठेवायचं. आणि एखादी वजनी वस्तू आपल्या घरी ठेवलं तरी चालेल. आणि गॅस सिमवर ठेवायचा. आणि याला जवळपास अर्धा पाऊण तास लागतो. तर होऊ द्या अर्धा पाऊण तास, बघूया नंतर. हा बघा सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे याला. आणि हा झाला की नाही हे चेक करायसाठी हा नाईफ आहे, यात टाकून बघूया आपण. बघा या नाईफला काही लागलंच नाही आहे, म्हणजे हा छान प्रकारे आपला झालेला आहे. थोड्या वेळ याला थंड होऊ द्यायचं. जवळपास मला या केकला व्हायला, सिमवर व्हायला अर्धा पाऊण तास लागलेला आहे. हां, अधेमध्ये बघायचं, चेक केल्याला करायला काही प्रॉब्लेम येत नाही, झाकण काढायला काही अडचण येत नाही.
बघा हा केक किती सुंदर आणि स्पंजी झालेला आहे, अशी छान दबतोय तो व्यवस्थित. हा मी कट केलेला आहे, दाखवते तुम्हाला जाळी कशी येते ती. बघा किती सुंदर जाळी आलेली आहे याला. अतिशय सुंदर असा केक झाला आहे, रंग पण सुंदर आलेला आहे. चला तर मग माझं माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा करायला विसरू नका.